तर आज आपल्याला कांद्याची चटणी करायची आहे आणि रानामध्ये थोडासा कांदा आहे, पाहू शकता मध्ये मध्ये आलेला आहे. तर आता कांद्याचे पात आपण खुडून घेऊया आणि चवीला खूप छान लागते बरं का ही कांद्याची पात. चटणी केली ना भारी लागते. तर ताज्या ताज्या कांद्याच्या पातीची चटणी करणार आहोत आपण. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, जास्त नाही आपण मूठभरच घेतलेली आहे, पाहू शकता एवढीच घेतलेली आहे. थोडासा आपण पुदिना घेऊया, ताजा ताजा शेतातलाच पुदिना आहे, पाहू शकता. नेहमी खाऊ वाटेल एवढी भारी होते. तर चटणी करण्याकरता इथे आपण कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पुदिना स्वच्छ धुवून घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे आणि आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि आयत्या वेळेस वाटताना आपण काही साहित्य टाकणार आहोत. तर एवढं साहित्य आपल्याला चटणीसाठी लागणार आहे. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता कांद्याची पात आपण इथे चिरून घेतलेली आहे, म्हणजे ती वाटली जाईल व्यवस्थित. तर माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आपण इथे कांद्याची पात टाकून घेतलेली आहे. आता पुदिना टाकून घेऊया आपण. दोन तीन कढीपत्त्याची आपण इथे पानं घेऊया आणि कढीपत्त्याची चव यामध्ये खूप छान लागते. आणि दोन तीन तुकडे आल्याचे घेणार आहोत आणि एक चमचा आपण इथे जिरं देखील घेणार आहोत. जिरं तुम्ही भाजून घेतलं तरी चालू शकतं, इथे मी कच्चेच जिरेचा वापर केलेला आहे. आणि तिखटानुसार आपण इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत सात आठ, त्या टाकणार आहोत आणि चवीनुसार थोडंसं मीठ. तर पाणी न टाकताच आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. कांद्याच्या पातीमध्ये एक ओलावा असतो आणि पाहू शकता मस्तपैकी आपली चटणी येथे तयार झालेली आहे. तर अशा प्रकारची चटणी तुम्ही खरंच करायला अजिबात विसरू नका, पाहताच कोणालाही आवडेल. आणि एकदा जर ही चटणी तुम्ही खाल्ली तर परत परत अशा प्रकारची चटणी दररोज म्हटलं तरी करणार, एवढी गॅरंटीनुसार सांगू शकते तुम्हाला, इतकी भारी होते. आणि जर तुम्ही पाणीपुरी करत असाल तर पाणीपुरीमध्ये अशा चटणीचा वापर केला तरी चालू शकतो. तर पाहू शकता आपण एका वाटीमध्ये ही चटणी काढून घेतलेली आहे आणि ही चटणी लहान मुलं देखील खाऊ शकतात बरं का, कारण का पौष्टिक चटणी आहे ही. तर पाहू शकता आता ही चटणी हिरवीगार राहण्यासाठी आणि मस्तपैकी थोडीशी चटपटीत राहण्यासाठी आपण इथे लिंबू घेतलेला आहे, अर्धा पिळून घेऊया आणि थोडंसं मिक्स करून घेऊया, म्हणजे जो कलर आहे हिरवागार तो टिकण्यास आपल्याला मदत होईल आणि एक चटपटीत चटणी लागेल आपली. तर ही चटणी भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी किंवा आपण भाकरीबरोबर भाजीला भाजीबरोबर साईडला अशी खाऊ शकतो किंवा अशी देखील खाल्ली चपातीबरोबर तरी चालू शकते. तर आजची ही चटणी केलेली जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका.